नवनवीन ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी Lal Diva न्यूज चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.
नाशिक शहर आयुक्तालयात पोलीस आयुक्त संदीप कर्णिक, गुन्हे शाखेचे पोलीस उपायुक्त प्रशांत बच्छाव, सहाय्यक पोलीस आयुक्त गुन्हे शाखेचे डॉक्टर सीताराम कोल्हे यांनी नाशिक शहरात अवैध अग्निशस्त्र बाळगणाऱ्या व्यक्तींचा शोध घेऊन कारवाई करण्याबाबत गुन्हे शाखा युनिट क्रमांक 2ला मार्गदर्शन करून आदेश दिले होते. त्या अनुषंगाने वरिष्ठ पोलीस निरीक्षक विद्यासागर श्रीमणवार यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस हवालदार मनोहर शिंदे यांना मिळालेल्या गोपनीय बातमीवरून दिनांक 23 मार्च 2024 रोजी सापळा रचून पियुष नितीन दोंदे, वय 20, राहणार शास्त्रीनगर, गोरेवाडी, नाशिक रोड हा गोरेवाडी नाशिक रोड येथे ताब्यात घेतलं असता तो एक देशी बनावटीचे पिस्तल, एक जिवंत काडतूस बाळगताना मिळून आला. त्याला ताब्यात घेऊन त्याच्याकडून 25,500 रुपये किमतीचा मुद्देमाल जप्त करण्यात आला. ही कामगिरी पोलीस आयुक्त संदीप कर्णिक, पोलीस उपायुक्त प्रशांत बच्छाव, सहाय्यक पोलीस आयुक्त डॉक्टर सीताराम कोल्हे यांच्या मार्गदर्शनाखाली गुन्हे शाखा युनिट क्रमांक 2चे वरिष्ठ पोलीस निरीक्षक विद्यासागर श्रीमणवार, पोलीस उपनिरीक्षक अजय पगारे, पोलीस हवालदार मनोहर शिंदे, पोलीस अंमलदार स्वप्नील जुंद्रे, पोलीस अंमलदार स्वप्नील जुंद्रे, पोलीस अंमलदार विशाल कुवर, पोलीस अंमलदार समाधान वाजे, महेश खांडबहाले, संजय पोटिंदे, चंद्रकांत गवळी, पोलीस हवालदार सुनील आहेर, पोलीस हवालदार प्रकाश महाजन, संजय सानप, पोलीस अंमलदार तेजस मते यांनी केली आहे. Lal Diva न्यूजसाठी भगवान थोरात, नाशिक.
नवनवीन ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी Lal Diva न्यूज चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.